नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 6 जानेवारी, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा गाय बाजार दाखवतो, HF गाय बाजार. तर या बाजारामध्ये HF Jersey, काही क्रॉस गाई, गावरान गाई पण बाजारामध्ये आलेले असतात. शेतकऱ्याचे पण गाई आणि व्यापाऱ्यांचे पण गाई विक्रीला आलेले असतात मित्रांनो. आज जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरत असतो. तालुका जिल्हा धुळे आहे. इथं फक्त तुम्हाला बाजाराच्या दिवशी गाई पाहायला भेटतील. आता शेतकऱ्याच्या पण गाई आलेले असतात, पण काही शेतकरी व्हिडिओमध्ये किंमत सांगत नाही, तर त्यामुळे आपण तुम्हाला कसं आहे व्यापाऱ्यांचा नंबर वगैरे दिलेला असतो, त्यांच्या किमती वगैरे गायींच्या सांगितलेल्या असतात. जर तुम्हाला बाजाराला यायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता. जास्त काही मोठा बाजार नाही आहे, पण इथं तुम्हाला गाय भेटून जाईल. तुमचा 40,000, 35,000, 50,000पर्यंत बजेट असेल तर तुम्हाला इथं गाय 100% भेटून जाईल. 40-35 हजारामध्ये पण इथं गाय भेटून जाते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजारातील गाई दाखवतो. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आजचा बाजार वगैरे फुल असा भरलेला आहे. काही शेतकऱ्याच्या पण गाई आलेले असतात बाजाराला, काही व्यापाऱ्यांचे पण असतात. आता तुम्ही कमेंट्स करता की शेतकरीच्या गाई दाखवा, शेतकरीच्या गाई जास्त आहे मित्रांनो. काही शेतकरी मोबाईलमध्ये येत नाही, किमती सांगत नाही, नंबर देत नाही, तर त्यामुळे आपण कसं त्यांना विचारत नाही. मग तुम्हाला डायरेक्ट आपण व्यापाऱ्यांच्या गाई वगैरे दाखवत असतो नेहमी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. खास करून आपण तुमच्यासाठी, तुमच्या कमेंट्स येतात त्यासाठी आपण व्हिडिओ बनवत असतो. कारण गाई बाजार जो आहे इथं छोटा बाजार आहे, व्हिडिओ बनवत नाही तर बरोबर, पण तरी आपण तुमच्यासाठी बनवत असतो. बोरकुड मांडळचे व्यापारी यांनी बाजारात 4 गाई आणलेले आहे, तर त्यांच्याकडचे तुम्हाला आपण 4 गाई दाखवणार आहोत. हे बघा आता
युट्यूबवर मुलाखत
ही जनलेली का आणि तिकडची एक गाभ आणि एक जनलेली
हा, जनलेली. तिकडची गावाने. हा, चार आणले त्या दोन काळा तिकडे बांधले.
आणि 2 काड्या तिकडे बांधलेले आहे. काय किमती यांचे सांगायचे?
ही दिली गेली.
ही दिली का आपण?
हा, दिली.
काय भावान दिली?
39ची दिली.
39ची. ती बाकी का?
ती बाकी आहे बघ.
तिची काय सांगायची किंमत?
ती सांगायची 41,000 रुपये.
41 सांगायची. व्यव कमी जास्त होणार आहे का?
कमी जास्त देऊन टाकू.
नंबर बोला तुमचा.
या 8407980223.
बरोबर. काय मी याच किमतीच्या गाय राहत्या का?
कायम 40 45 45.
बरोबर बरोबर. खात्रीच्या गॅरंटीच्या गाय, गॅरंटीच्या गाय राहत्या का?
हा, दुधीला बाराले पण 10च्या पक्का बांधलेले.
हिला दूध किती होतं मग? 10चे पक्के बांधलेले आहे, 12 लिटर चालू आहे दूध.
12 लिटर चालू आहे.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 12 लिटर दूध वगैरे चालू आहे, 10चे बांधलेले असणार आहे.
हे लाल बच्चा आहे.
बरोबर.
हे बघा, इकडची जनलेली आहे. ही गाभण आहे. ही गाभण म्हणजे विकायची बाकी, ही विकली गेलेली आहे 39,000 रुपयामध्ये. 10 लिटरची बोलीवर गाय दिलेली आहे. या इकडच्या दोन गाई पण त्यांच्याच आहेत. हे बघा, टोटल त्यांनी आज 4 गाई बाजाराला आणलेले आहे. कायम बाजाराला गाई आणलेले असतात मित्रांनो. बाजार वगैरे बघा तुम्ही, छोटा बाजार आहे, जास्त काही मोठा बाजार नाही. एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार भरलेला असतो. आता पुढं काही व्यापाऱ्यांच्या गाई असतात 60-70 हजार किमतीच्या. तर बघा मित्रांनो, हे बोरवीरचे व्यापारी आहे. कायम यांच्याकडे पण गाय असतात.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार अर्जुन भाऊ, जोडा आहे आज आपल्याकडं.
हा जोडा जोडा बावीची बुक जोडा आहे डायरेक्ट.
तर बघा मित्रांनो, मोठ्या गाई आणलेल्या आहे त्यांनी. हे बघा क्वालिटी एक नंबर.
बरं का?
दोघी सहा सहा दाती. अरे वा. तर बघा मित्रांनो, दोघी सहा सहा दाती, दोघी गाईंना 8-8 दिवस बाकी आहे. दोघी गाई 8-8 दिवसाच्या कच्चे आहे. हे बघा, मोठ्या गाई आहे. बरोबर.
हो, बच्चे देख, बच्चे देख.
काय जोडा एकच नंबर कॉलेज वाघीण वाघीण वर साधा दात वाजऱ्या दादा
हे बघा मित्रांनो, एक नंबर, एक नंबर क्वालिटीचे आहे. कुठल्या गाई या?
काष्टीच्या.
काष्टी बाजाराची आहे का?
हा, काष्टी बाजाराच्या काही लोकल काय किंमत सांगायची का?
बरं बरं. काय किंमत सांगायची
1.60 सांगायची, होऊन जाईल सर्व सर्व.
जोड्याची? 1.60 सांगायची.
हा, जोड्याचे 1,60,000.
आणि दूध किती देतील या गाई?
दो 10 प्लस चालतील. दोन टायमाचं 20 लिटर संध्याकाळ सकाळ दोघं टाइम.
एक. बरोबर. तर बघा मित्रांनो, दोघं टायमाला 20 लिटर.
हा, एकच नंबर डायरेक्ट टॉपचा जोडा आहे दादा डायरेक्ट.
बरोबर, 10-10 लिटर दूध देतील मित्रांनो एका टायमाला. हे बघा,
गरीब आहे, कोणची गोष्टाचं वांदा नाही, लात मारायचं काम नाही, कोणची गोष्टाचं काम नाही. डायरेक्ट एकच नंबर वस्तू काय डायरेक्ट. नांदकुळा आहे नांदकुळा.
नंबर बोला अर्जुन भाऊ तुमचा.
9284478748 आपला नंबर आहे. काय लागल्या बिंदास कॉल करा, काही भेटून जातील आपल्याकडं.
बरोबर. कायम गाय, कायम गाय राहते का?
कंटिन्यू काय राहते, कायम कायम कंटिन्यू.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो,
आता अवेलेबल माझ्याकडे सहा, अजून तीन गाई घरी आहेत.
2-3 गाई घरी का? अशा क्वालिटीची आहे का?
हा, दोन तीन गाई. हा, क्वालिटी सेम याच क्वालिटीचे गाई.
बरं बरं बरं. तर बघ,
फक्त बाजार जागाला आणल्या काही वस्तू का काय असं.
बरोबर बरोबर.
हा विषय, दुसरा काही नाही.
चला चला. तर बघा मित्रांनो, क्वालिटी बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटीची गाई आहे आणि 6-6 दाती आहे.
क्वालिटी बघून घ्या, वस्तू का डायरेक्ट.
एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. एका टायमाला 10-10 लिटर दूध देतील. तर बघा मित्रांनो, हे पण बोरवीरचे व्यापारी आहे. तर तुम्हाला त्यांच्या पण काही दाखवतो मी. जनलेली आहे,
आता 13-14 दिवसात झालेले.
13-14 दिवसाची जनलेली आहे का?
11 लिटर दूध येते.
11 लिटर दूध चालू आहे.
5.5-5.
5.5-5 लिटर दूध चालू आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, या गाईला 11 लिटर दूध आहे. हे बघा, 6 दाती फक्त. हे एक नंबर जातीवंत आहे बघा. 5.5-5 लिटर या गाईला दूध चालू आहे. हे बघा, तर बघा मित्रांनो, ही तुम्हाला दाखवली एक नंबरची. आता या बघा जोडा. गाय बघा मित्रांनो, दोघी गाई मोठ्या गाई आहे, मोठ्या मापाच्या गाई आहे. बघा, कोणती जनलेली?
इकडची जनलेली तिला 14 लिटर दूध आहे आता.
ही जनलेली का? बरं, 14 लिटर दूध चालू आहे, 7-7 लिटर. तर हिला मित्रांनो, हिला 8 दिवसाची जनलेली आहे, 7-7 लिटर दूध चालू आहे.
8 दिवस होत आहे जणायला.
ही गाभण आहे,
ही गाभण, हिला 10-15 दिवस टाइम आहे.
10-15 दिवसाचा टाइम आहे. तर बघा, हिला 10-15 दिवसाचा टाइम आहे. ही पण गाय बघा, एकदम मोठी गाय आहे. बरोबर. काय किंमत जोड्याची?
जोड्याची किंमत एकदम ऑफर आहे आपल्याकडे, 1,25,000.
1,25,000.
हो, त्याच्यामध्ये अजून कमी जास्त करू आपण.
आणि त्याच्यामध्ये कमी जास्त 100% होईल.
100% होईल.
बरं, नंबर बोला रवी हो तुमचा.
आपला नंबर आहे 9518338659.
बरोबर, व्यवहारमध्ये कमी जास्त होईल.
होईल, कमी जास्त होईल.
कायम काय राहते आपल्याकडं?
हो, कंटिन्यू.
कंटिन्यू काय राहतात? एनी टाईम काय मिळते. बरोबर. तर बघा मित्रांनो, कायम गाई राहतात त्यांच्याकडं. हे बघा, जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. 1.25 सांगायचं आहे किंमत. इकडची जनलेली आहे, 7-7 लिटर दूध चालू आहे तिला. आणि इकडची गाभण आहे. 3 गाई आज त्यांच्याकडं कायम गाई राहतात, बोरवीरचे राहणारे. हे बघा. तर बघा मित्रांनो, बाजार जो आहे एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार भरलेला असतो. आता सहसा मित्रांनो शेतकरी जे आहेत ते किंमत काही शेतकरी किंमत सांगत नाही, नंबर देत नाही. तर त्यामुळे आपण कसं आहे, व्यापाऱ्यांचा तुम्हाला नंबर वगैरे दिलेला असतो. हे बघा, तुम्हाला पूर्ण आपण बाजार दाखवतोय. शेतकऱ्यांच्या पण गाई वगैरे इथं बाजाराला आलेले असतात. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. हे बघा.